नाही नाही. त्याचं काय बाई, सत्ताधारी माणसं आहेत, ज्याच्या हातात सत्ता आहे ते काही करू शकते तर. हो, हां, हो ना. कालचं मी बी ऐकलंय ना, माधवी बोलत होती ते, आणि तिचं बरोबर आहे की. हो, त्याचं भाषण आम्ही बी ऐकलंय ना, आता साऱ्या मोबाईलवर व्हायरल झालंय ना ते. ह्याच्यावर भाषण देताना द्या नाशिकचा पालकमंत्री म्हणून ते भाषण जे देत होता तर. हो, ती म्हणली ना, मी वाट बघते, आम्ही वाट बघतो ह्यो बाबासाहेबाचं नाव कवा घेतोय म्हणून, हे आंबेडकरांचं नाव कवा घेतोय म्हणून, पण नाही. हो, नाही नाही, आपलं आपण कशाला, आपल्याला काय विरोध करणारे माणसं आहेत का आपण, आणि काय म्हणून आपण विरोध करणार आहोत? पण त्यानं ज्या पद्धतीनं हे करीत होता, छत्रपती शिवरायाच्या घोषणा दिल्यात, संभाजी राजाच्या नावानं घोषणा दिल्यात, हो, आणि बाबासाहेबाच्या नावानं घोषणा द्यायची त्याची जीभ झडली, तू झडत होती. कुणाला ठाव कॅन्सर झालता काय, कुणाला ठाव, तसं होऊ नये. पण निव्वळच असं गच अशी काय म्हणतात ना त्याचं ते बसती दातखिळी बसती बाबासाहेबाचं नाव घ्यायचं म्हणलं की. हो, नाही नाही नाही, आपू त्याला सगळ्याचे त्यांना नावानं घोषणा देत होता ना, देत होता ना. मग बाबासाहेबाची कालच्या दिवशी घोषणा द्यायला त्याला काय होत होतं? तेच त्या बायाचं म्हणणं होतं ना, माधवी जाधवचं म्हणणं तेच होतं की बाबा लोकशाही ह्या देशाला दिली, हे देश घडविलाय बाबासाहेबांनी, मग तू काय म्हणून देत नव्हता घोषणा बाबासाहेबाची? आ 15 ऑगस्ट असन, 26 जानेवारी असन, हे वेगळे देशाचे सण, राष्ट्रीय सण आहेत ना हे. हे काय असे आपले राजा राजाचे सण थोडेच आहेत, हे धार्मिक सण थोडेच, हे राष्ट्राचा सारा देश साजरा करते ना हे सण, म्हणून ती म्हणत होती. हो, नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, बोलते बोलते. मुद्दा हेच आहे बरं का की हे माणूस जे आहे ना पालकमंत्री नाशिकचा गिरीश महाजन, ह्यो लय चहाटाळे. एकीकडं ते पालकमंत्री होतोय, पालकमंत्री म्हणजे पालक त्या जिल्हा सांभाळणारा, जिल्ह्याचे प्रश्न सोडविणारा, जिल्ह्यावर वचक ठेवणारा हा माणूस एकीकडं झाडं तोडितो, एकीकडं ह्यो घोषणा देताना बाबासाहेबाचं नाव घेत नाही. ह्याला अलर्जी झाली. कवा कवा हे दारूचं प्रमोशन करतो, लई बोलतो बरं का हे. बरं काल तेवढं झालंय तर झालंय, पुन्हा काय म्हणतोय तो, नाही म्या घोषणा दिल्या पण एखाद्याचं नाव इसरलं असं अनावधानानं बाया, ते बरं हे होतंय, इसरतंय बाबासाहेबाचंच नाव. हा, आणि ते म्हणताना सुद्धा एखाद्याचं नाव. पुन्हा हे बोलतोय की मी संघाच्या मुशीत वाढलेला आहे. अरे बाबा, तू संघाच्या मुशीत वाढ, तू आणखीन कशात वाढ, पण बाबासाहेबाच्या संविधानाच्या कुशीतले माणसं तर आम्ही. हा, म्हणून आम्हाला हाय. पुन्हा बरं ते झालं का झालं, पुन्हा आणखीन म्हणतोय म्हणा की मी मातंग समाजाच्या पंक्तीला जातोय, मी वाल्मिकीच्या जातीच्या पंक्तीला जातोय, मी त्याला जेवण देतोय, मी त्याच्यासाठी पंगत देतोय, मी निळे शर्ट घालतोय आणि मग तुम्ही कसं मायावर असं म्हणतात? मग निळे शर्ट घातलं म्हणून जय भीमवाल्यानं आंबेडकरवादी संविधानवादी होतेत का? आणि पंक्ती दिल्यामुळं होतेत का? बरं, पंक्ती का म्हणून देतात तुम्ही? महारा मांगायला, चांभारायला, वाल्मिकीच्या लोकायला, मातंगाच्या लोकायला काय म्हणून देतात? अरे कारण त्याचे हक्क आणि अधिकार तुम्ही खातात. ते उपाशी माणसं आहेत म्हणून त्याला पंक्ती देतात. आमच्या मारा मांगाच्या पंक्तीला आमच्या घ्या बरं तुम्ही पंक्तीन खा बरं, आमचं आम्हाला तुम्हाला देता येते का? आमच्या दोन्ही सांजाचे खाया पियाचे वांदे आहेत आणि तुम्ही त्याच्यावर पुन्हा म्हणायचं की आम्ही ह्याव ह्याव लोकायला हे देतो. आमचे सरे हक्क अधिकार खायला लागलात ना, रातन द्या सत्तावर बसून तुमच्या सात पिढ्याची सोयसरी करू करू ठेवायला लागलात की. हा, आता बी सामाजिक न्याय विभागाचं का काय म्हणते ते त्या समाज कल्याणचं हाय तर ते बजेट सरळ वळविलंय की. हा, अरे रातन द्या त्या बाबानं, त्या माणसानं, महामानवानं, बाबासाहेबानं रातन द्या जागून ते संविधानाचा सारा मसुदा केलाय. त्याच्यात इतर बी लोक होते, बाया बी होत्या म्हण, पण ते केलाय मसुदा तयार तर त्याच्या नावाचा इसर पडायचा. अरे तुम्ही रातन द्या भ्रष्टाचार कसा करायचा आणि कसा समाजाला फसवायचं आणि कसं देशाला फसवायचं याचा अभ्यास करतात, पण बाबासाहेबांना तसा नव्हता केला अभ्यास. आणि तुम्ही त्याच्या नावानं हे करतात, तुम्हाला त्याचा इटाळ चंडाळ हे ते. आणि पुन्हा म्हणतात आम्ही त्याला पंक्ती देतात. अरे पंक्ती का म्हणतात? आम्ही लोक उपाशी आहेत म्हणून देतात आणि आमच्या हक्काचं तुम्ही खातात, लुटितात, म्हणून तुम्हाला पंक्ती द्यावा लागतात. आणि तुम्ही जय भीम बोललात, निळं शर्ट घातलं, पंक्ती द्याल्या म्हणून तुम्ही संविधानवादी होत नाहीत. तुमची कूस, तुमची मूस सगळं आम्हाला माहीत. तुमच्यातले मी महाजन साहेब, तुमच्यातला एखादाच असतोय बाबासाहेबाच्या ह्याला चळवळीतला साथ देणारा, पण तुमच्यासारखे सगळेच नाहीत. हा, ती बायाजी म्हणली ना ती बरोबर म्हणली.
साऱ्या लोकांच्या नावानं घोषणा देता येतात, पण बाबासाहेबाच्या नावाचं हे आलं की दातखिळी बसत या. हो, आणि किती बी म्हणा, आमचंच खायचं. काय म्हणतात ना, ज्याचा माल त्याचे हालन, कोल्हे कुत्रे रंगलाल. तर तुम्ही आमच्या बजेटवर, आमच्या हक्कावर, आमच्या कायद्यावर, सगळ्या याच्यावर तुम्ही रंगलाल आहे तर. हा, आणि त्याच्यामुळं पुन्हा हे म्हणायचं नाही, ती ती बाया तरी तेवढ्याहूनच बसली, घोषणा दिली, नाही तर ते हेच झालं. आमच्यासारख्या दोन चार जरी असत्या ना तर मुस्काट फोडला असता आमच्यासारख्या बायानं. हो, आम्ही म्हणलो नसतो की हे पालकमंत्री आणि हे कोणता आमदार आणि हे कोणता खासदार आहे म्हणून. हा, अरे कालच्या दिवशी तरी तुम्हाला वाटतं असं इथून तिथून बाबासाहेबाचं नाव आम्ही हळू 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 नसतंय, ते नसतंय होत. आणि तुमच्या त्या म्हणल्यानं, तुमच्या इसरल्यानं, तुमच्या दुर्लक्ष करल्यानं बाबासाहेबाचं महत्त्व कमी होत नसतंय. त्याच्या आडून तुम्हाला दलित समाजाला टार्गेट करायचं असतंय, दलित समाजाचे हक्क अधिकार मारायचे असते. आता आम्हाला माहिती आहे त्या बायाला तुम्ही किती बेजार करणार होता आडून. हे थोडं गार झालं ना प्रकरण की लगे तुम्ही किती त्या बायाला हे करतात, आम्हाला चट माहिती आहे. हो, आणि पुन्हा म्हणे जाऊ नका की आम्ही पंक्ती देतो म्हणून. पंक्ती देता तुम्ही काय आमच्या उपकार करायला लागलात का? हा, पंक्ती देतो आणि त्याच्या पंक्तीला जाऊन बसतो आणि आम्ही निळा शर्ट घालतो. अरे हेच मोठा जातीवाद आहे. हे असा जातीवाद महाजन साहेब हो करू नका, नाही तर दोन चार बायाच्या हातानं असं मुस्काटात हाणून घ्यायची येळ येईल तुमच्यावर. हा, हो हो की काय तर.